शन्या, अय शन्या.
काय रे म्हणे, इथं काय करायला लागला?
अरे काय करू लेका, सकाळपासून लाईट नाही, लय बोर व्हायलं. महावितरणच्या ऑफिसला कॉल करून करून चार्जिंग संपली मोबाईलची, कॉल बिन उचलत नाही.
हो ना यार, लाईटमुळे बोर बिन नाही चालना, पाणी बिन नाही घरी.
हायला यांच्या, येतं का रे यांच्या ऑफिसला?
नको, मी नाही येत.
चाल ना, चहा नाश्ता खाऊ घालतो तुला.
हम्म, बरं मग चाल.
हायला कोणीच नाही दिसणार इथं, असेल का नाही रे कोणी आत?
थांब, मी आज जाऊन पाहून येतो. हो साहेब, आज सकाळपासून लाईट नाही ना आमची.
आम्ही काय रिकामी बसलोत का मग? एक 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 मिनिट, तू तो भटका आहे ना रे?
सनी, सनी नाव आहे आपलं.
निघ इथून.
थुडथुडीत पादम कनिष्ठम.
आहे का रे कोणी आत?
हो, आमचे पाहुणेच आहेत ते. बाहेर टपरीवर चहा घ्या म्हणाले तोपर्यंत. हो दादा, दोन चहा द्या हो, साहेबांनी सांगितलं, त्यांचे पाहुणे होता आम्ही.
कोणते अंधारपडे साहेब तुमचे पाहुणे इथं का?
हो हो, तेच, त्याच्या खात्यावर मांडून ठेवा.
बरं बरं. खरंच तुझे पाहुणे येतं खरं ते?
तुला काय करायचं, चहा पे तू.
एकदा विचारलं तरी असतं त्यांना लाईट कधी येणार आहे.
सुट्टी झाली म्हणे आता त्याची.
तरी पण एकदा चाल बरं माझ्यासोबत, असेल तर विचारू.
काय आहे का येतो कोणी? गेले ते तवाच. हॅलो हॅलो, हां, मी दादा बोलतोय, नगरसेवक. लाईट कधी येणार आहे म्हटलं? तुझ्या बापाचा नोकर आहे का मी? तेच काम आहे का आम्हाला? चाल ठेव फोन, सुट्टीचा टाईम झाला आता माझ्या. फोन नको करू आता. ए, चालेल चल आता. टाका रे तोडून हे ऑफिस सगळं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळी.